अय भिंगवत कुठे आहे ना?
काय तिथंच आहे की.
अरे हो गड्या.
हं.
रक्षाबंधनला जायचं का नाही तुला?
आता कशाला जाऊ? कोण आहे माहिती तिथं रक्षाबंधनला जायला?
कोण आहे?
काय हो, भाऊ आहे तर भाऊ तिकडे इथं पुण्याला, आणि कशाला जाऊ मी तिथं?
आता आहेत का नाही दादा? बघ, मी तुला म्हणतोय पाहिजे जाय रक्षाबंधनला.
हं.
पंचमीला गेली नव्हतीस, रक्षाबंधनला जाय. हा का भाऊ भाऊ तुला बोलत नाही
हो, मग जे बोलतच नाही तर कशाला जाऊ?
का म्हणून?
आता काय माहिती त्याचं काय ती.
बघा मित्रांनो, आता ही पंचमीला गेली नाही तर म्हणतो हिला रक्षाबंधनला जाय काय.
हो.
तर आता तिला मायबाप नाहीत आणि मला मायबाप नाहीत काय, तरी बाबा रक्षाबंधनला जाय, तुझ्या भावाला राखी बांध. काय तिला दहा पाच टाकले तर घेऊन ये, साडी चोळी घेऊन ये.
हं.
आता मायबाप असल्याच्या नंतर लेकीला, बहिणी बाळाला, बायांना सगळं गुणगुत असतंय मायबाप असल्यास. आणि एकदा मायबाप गेले की कोणी कोणाचा भाऊ नाही, भाऊजय नाही, काय नाही, तरीसुद्धा आपण त्याला गोडीनं बोलावावा, या राख्या बांधायला बहिणीला, लेकीला. असं असलं तर बरं, पण तू म्हणतोस मला भाऊ बोलतच नाही, मग तू यात खोडी काय असं?
आता काय माहिती आता कोणात खोडी ती.
हां, किती भाऊ तुला? दोन भाऊ.
दोन आहे.
आणि मायबाप असल्याच्या नंतर गेलीस का नाही तू?
हो.
मग तुला भाऊ फोन करीत नाही, तुला बोलवीत नाहीत, मग काय दोष आहे का?
हं. मला बोलीतच नाही.
मी तर जाय म्हणतो तुला, पंचमीला जाय म्हणलो, तू गेली नाही. मग आता रक्षाबंधन तरी जाय ना. आता माझ्या लेकी येते, माझ्या बहिणी येते, तसं तुला येऊ अगर नाही येऊ, पण माझ्याकडून तुला मोकळी, नाही तर नेऊन सोडतो तुला.
हो. येते ना.
जाय.
कशाला? माझ्या लेकी यायचे सगळी.
मग तू ह्या लेकी होती, मला काय करत? तू ह्या लेकी तर माझ्या लेकी, माझी बहीण, तू ही ननंद आहे, पण जाय ना तू.
हं. कशी जाऊ त्याला सोडून?
कुणाला?
लेकीला, नंदायला.
बर बर बर. बघा आता ही म्हणते कशी लेकीला सोडून जाऊ, मला काय करायचं बाबा?
हं.
जाय नको जाऊ, पण तुला माझ्याकडून मोकळी जाईल. जय रामजी की.